Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, biochemistry, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली. आमच्या विशेष सुविधा: चोवीस तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क Pradeep Prakash Salunke, nine six six five one eight eight two zero seven. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी. रायगडच्या पालकमंत्री पदावरून पेटलेला शिवसेना विरुद्ध अजित पवार गटाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा वाद आता स्वातंत्र्यदिनी तिरंगा कोण फडकवणार या प्रश्नावर येऊन ठेपला होता. अखेर राज्य सरकारच्या एका परिपत्रकाने हा वाद थेट धगधगत्या टप्प्यावर पोहोचवला आहे. पंधरा ऑगस्टच्या ऐतिहासिक दिवशी जिल्हा मुख्यालयात ध्वजारोहणाचा मान आदिती तटकरे यांना देण्यात आला आहे. यामुळे हा मान मिळेल अशी आतुरतेने वाट पाहणारे शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांना मात्र जबर धक्का बसला आहे. शिवसेनेतील अनेक नेते आणि मंत्री भरत शेठच फडकावतील रायगडचा तिरंगा असा जाहीर सूर लावून बसले होते. पण शासनाच्या या निर्णयाने त्यांची स्वप्ने क्षणातच चुराडा झाली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच पालकमंत्री पदावर स्थगिती दिल्याने स्वातंत्र्यदिनी तिरंगा कोण फडकवणार या प्रश्नावर संपूर्ण रायगडची नजर होती. मात्र सरकारच्या या परिपत्रकाने तिरंगा तटकरे यांच्या हाती दिला आणि शिवसेना राष्ट्रवादी संघर्षाचा ज्वालामुखी आणखी भडकवला आहे. रायगडमध्ये आता स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवाइतकाच राजकीय स्फोटाचा काउंटडाऊन देखील सुरू झाला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.